नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवली बारीक मेथीची भाजी. त्याच्या अशा मुळ्या काढून घेते मी आणि ही सगळं भाजी मी स्वच्छ करून घेते. भाजी स्वच्छ मी पाच सात वेळा धुवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये नितळत ठेवलेली आहे. एकाचे दोनच भाग केलेत फक्त मी. आता इथे कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलंय, लसूण टाकून घेते. लसूण चांगला तांबूस रंगावर भाजून घेतला. आता हा कांदा घेतलाय तो. आता कांदा पण चांगला लालसर भाजून घेते. कांदा चांगला लालसर भाजून घेतलेला आहे. आता ही भाजी टाकून घेते. आता याला झाकण ठेवते आणि एक दोन मिनटं शिजून देते. आता याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. लगेच भाजी शिजते ही. आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. जास्त पण नाही बारीक केलं, थोडं मोठं मोठंच ठेवलंय.
मीठ टाकल्यामुळे पाणी सुटलं. आता अशीच मी दोन मिनटं शिजवून घेते न झाकता. आता अशा प्रकारे आपली भाजी तयार. म्हणजे मिरची खात नाहीत ना जास्त, म्हणून मी अळणीच भाजी केलेली आहे. म्हणजे मिरची खातात पण भाजीमध्ये नाही आवडत आहे, त्याच्यामुळे मी अशीच केलेली आहे. मिठाचीच भाजी छान लागते. अशा प्रकारे आपली भाजी तयार. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.